नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 25 नोव्हेंबर प्रोममध्ये चंची गेल्यानंतर अक्षरा बाजाची वाट बघत असते. तेवढ्यात बाजा दार उघडतो आणि आत डोकतो आणि म्हणतो, काय टीचर मॅडम, आत येऊ का? आत आल्यानंतर तो दार लावायला लागतो. तेवढ्या वेळामध्ये अक्षरा मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करते आणि फळामध्ये ठेवते आणि शांत उभी राहते. तर तो, काय टीचर मॅडम, बऱ्या आहेत ना? बऱ्या म्हणजे तुमच्या डोसक्यावर परिणाम झाला आहे ना, म्हणून विचारलं. अक्षरान ते बजरंग, तुला पण चांगलंच माहिती आहे, मला असं काही झालं नाही, पण तुझं कौतुक वाटतं. तू जेलमधून येतो काय, लगेच जेलमध्ये जातो काय, हे सगळं तू कसं मॅनेज केलं? बाजा म्हणतो, ते एकट्याचं काम नाही. अक्षर म्हणते, तुला कोण मदत करणार? तो म्हणतो भुवने, आणि घाबरून अक्षराकडे बघायला लागतो. अक्षर म्हणते, भुवनेश्वरी मॅडम. चंची आणि दुर्गेला भुवनेश्वरीचा काटा काढायचा असतो, कारण आजपर्यंत भुवनेश्वरीने दुर्गीला खूप हाडतूड केलेली असते. त्यामुळे भुवनेश्वरी घरात येऊ नये यासाठी दुर्गी खूप प्रयत्न करते. जेव्हा चंची तिला जेलमध्ये भेटायला जाते आणि घरात काय चाललं हे सांगते, त्या दुर्गी म्हणते, चंचे, हा चांगला चान्स आहे, तू त्या मास्तरडीची साथ दे आणि ताईला घराबाहेर काढ. त्या ताईने आतापर्यंत लई त्रास दिला. त्यामुळे चंची आता पुरेपूर प्रयत्न करत असते अधिपतीसमोर भुवनेश्वरीला आणायचा. हळदीच्या तयारीसाठी भुवनेश्वरी छान तयार होते आणि आरशात स्वतःलाच कौतुकाने बघत असते. तेवढे चंची येते, तिच्या मागे उभे राहते आणि म्हणते, लय भारी दिसताय. चारू म्हणते, हो ना, thank you Chanchala. Chanchi म्हणते, मी काय म्हणते मावशे? चारू म्हणते, काय ग? पण चूक लक्षात आल्यामुळे चारूचा चेहरा पडतो. पण चंची दाराकडे बोट करते, तर दारामध्ये अधिपती उभा असतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.